नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. तर आज मी तुम्हाला शिकवणार आहे आपल्या अवयवांची नावे तेलुगु आणि मराठीमध्ये. मराठीमध्ये आपल्याला माहीतच आहे, तेलुगुला त्याच्यामध्ये काय म्हणतात हे मी तुम्हाला आज शिकवते. चला तर पहिलं आहे केस. केस म्हणजे वेंट्रिकलू. पण वेंट्रिकलू शब्द हा लिहिण्यासाठी आहे, त्याला फ्लोमध्ये एंटिकलू इकडं म्हणतात. मग एंटिकलू ऐकल्यानंतर तो वेगळा कोणता शब्द नाही, ओरिजिनली तो वेंट्रिकलू आहे. जसं की तुम्ही कुठं ऐकलं एंटिकलू दुबुको म्हणजे केस विंचर, तर एंटिकलू म्हणताना बोली भाषेत म्हणतात, पण वेंट्रिकलू. डोके तला. आता केस विंचरताना आपण सुद्धा मराठीत कधी कधी म्हणतो, काही काही ठिकाणी केस विंचर देखील म्हणू शकतो किंवा डोकं विंचर म्हणजे तला दुबुको, इंटिकलू दुबुको. इकडं पण दोन्ही दोन्ही टाईपचे वाक्य वापरतात केस विंचरण्यासाठी, अगदी मराठीसारखंच. त्यानंतर आहे कपाळ, नुदुरू, कान, चेवी, नाक, मुक्कू, डोळे, कन्लू, गाल, चेंपा, जीभ, नालुका, दात, पन्लू. आता दात आणि डोळे हे दोघं रायमिंग वर्ड आहे, म्हणजे ध्यानात ठेवायला सुद्धा अगदी इझी आहे, कन्लू आणि पन्लू. ओठ, पेदालू, तोंड, नोरू, मान, मेडा, खांदा, भुजम. आता भुजम हा शब्द आपण मराठीत ऐकलेला आहे पुस्तकी भाषेत. खांद्यासाठीच आपल्याला समानार्थी शब्द, आर्मसाठी, बाहूसाठी बाहू, भुजम हे आपल्या मराठीत ऐकलेले शब्द आहेत. तर खांद्याला इकडं भुजम म्हणतात. त्यानंतर हात, हातला चेती आणि चेतुलू मी दोन्ही लिहिलेत, कारण की हात आपल्याकडे एक हात असला तरी आपण हातच म्हणतो, दोन्ही हातांचा उल्लेख करायचा असला तरी आपण हातच म्हणतो. पण इकडं तसं नाहीये, एक हात असेल तर चेती म्हणतात, दोन असेल अनेक वचन तर चेतुलू. त्यानंतर पाठ, विपू, पंजा, हस्तम. आता हस्तम हा शब्द देखील आपण मराठीत ऐकलेला आहे, पण हातासाठी जे समानार्थी शब्द असायचे कर, हस्त, तिथं आपण ऐकलेला आहे, तर त्याचंच हस्तम, पण पंजाला इकडे हस्तम म्हणतात. पोट, कडुपू, कंबर, नडुमू. जसं की माझी कंबर दुखतीये ना, नडुमू नेपिगा उंदी, तर असं त्याचं छोटंसं वाक्य येतं, नडुमू. पाय, कालू, गुडघा, मोकालू. म्हणजे गुडघ्यामध्ये पण कालू आहेच, म्हणजे गुडघा हा पायाचाच भाग आहे म्हणून कालू मोकालू. त्यानंतर नखे, नखेला म्हणतात गोल्लू. तर नखे हे पुन्हा अनेक वचन आहे, एकच नख असेल तर गोर्रे म्हणतात आणि अनेक वचन असेल तर गोल्लू. बोटे, बोटाचं पण तसंच आहे, ते पण मी अनेक वचन इथे लिहिलेले आहे, बोटे. आणि एक बोटला आपण म्हणतो बोट आणि अनेक असतील तर बोटे. तर अनेकला वेल्लू आणि एक असेल तर बोट. जसे की तुझ्या बोटाला काय झालंय असं म्हणायचं असेल, नी वेलकी मेहंदी वेल, एक बोट असेल तर वेल असं म्हणतात. तर होपसो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. हे आपल्या अवयवांची नावे तेलुगुमध्ये तुम्हाला ध्यानात ठेवायला सुद्धा इझी जर तुम्ही रोज वापरली तर. आणि तुमच्या एक लक्षात येत असेल की कुठलेही शब्द असतील, मी सगळेच शब्द तुम्हाला सांगते रोजच्या वापरातले, किचनमधले, अवयवांचे, प्राण्यांचे, तर इकडं ऊच्या मात्राचा जास्त वापर असतो. जर की इथंच बघा ना, कडू, कడుపు, నడుము, ముక్కు, కండ్లు, నాలుక, పండ్లు, उच, నుదురు. तर असे खूप सारे, असे प्रत्येक भाषेचं काही ना काही वैशिष्ट्य आहे, जे आपण जसं जसं शिकत जातो ते तसं तसं आपल्याला समजत जातं. तर व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओजला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.